चिंचवड गावचे युवक छत्रपती ग्रुपचा कार्यकर्ता ऋषिकेश कदम यांचा चिंचवड रोडवरती जेसीबीच्या धडकेत अपघातात मृत्यू झाला. रविवार दिनांक 5 जानेवारी रोजी त्यांचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांच्या जाण्यानं खूप मोठी पोकळी निर्माण झाली आहे. ऋषिकेश हे एक सामाजिक विचारधारेचे युवक होते. त्यांनी वयाच्या 18व्या वर्षापासून संघटनात्मक कामाची सुरुवात केली होती. समाजामध्ये ऋषिकेश यांची प्रतिमा खूपच चांगल्या पद्धतीची होती. लोकांच्यामध्ये मिळून मिसळून राहणं, लोकांना आपलंसं करणं असं करत खूप मोठा मित्रपरिवार ऋषिकेशने कमावला होता. पुढे छत्रपती ग्रुपचा चिंचवड शाखेचा शाखा प्रमुख पदावरही त्यानं खूप चांगलं सामाजिक काम केलं. त्या माध्यमातून कोल्हापूर, सांगलीसह कर्नाटक राज्यातीलही खूप मोठा संपर्क ऋषिकेश यांनी वाढवला होता. तो हजारोंचा जनसमुदाय रक्षा विसर्जनाच्या वेळेस दिसून आला. ऋषिकेशचा झालेला अपघाती मृत्यू सर्वांच्याच मनाला खूप वेदना देणारा ठरतोय. त्याच्या मित्रपरिवाराच्या माध्यमातून व स्थानिक नागरिकांच्या वतीनं सदर झालेला अपघात नेमका कसा घडला, चूक कोणाची याची शहानिशा पोलीस प्रशासनानं करून ऋषिकेशला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी होते. छत्रपती ग्रुपच्या संघटनात्मक वाढीसाठी शिवाय माणुसकी जपण्यासाठी ऋषिकेश कदम यांनी केलेल्या कामाची आठवण होत आहे. त्याला अखेरचा निरोप देण्यासाठी उसळलेला जनसागर पाहून अनेकांचे डोळे पाणावले. छत्रपती ग्रुपचा प्रत्येक पदाधिकारी बांधव कैलासवासी ऋषिकेश कदम यांचं कार्य सदैव स्मरणात ठेवेल असं छत्रपती ग्रुपचे संस्थापक प्रमोददादा पाटील यांनी सांगितलं. मराठी S न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.